अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर. नंदुरबार नगरपालिकेच्या कामकाजाबाबत व्यक्त केली नाराजी. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी आज नंदुरबार जिल्ह्याचा दौरा करत नंदुरबार नगरपालिकेची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी नगरपालिकेच्या विविध विभागांची माहिती घेतली. यावेळी आयोजित बैठकीत नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ तसेच विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. दरम्यान त्यांनी शहरातील स्वच्छता, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, रस्त्यांची स्थिती तसेच वस्ती भागातील मूलभूत सुविधांबाबत नाराजी व्यक्त केली. नगरपालिकेकडून अपेक्षित पातळीवर कामकाज न झाल्याबद्दल त्यांनी असमाधान व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने सुधारणा करण्याचे निर्देश दिले. तसेच अनुसूचित जाती जमाती घटकांना मिळणाऱ्या शासकीय योजनांच्या अंमलबजावणी बाबतीतही त्यांनी चौकशी केली. या ठिकाणी लाभार्थ्यांना योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्यांनी जिल्हा प्रशासनास योग्य पावले उचलण्याचे आदेश दिले. नंदुरबार नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या भेटीदरम्यान शहरातील सुरू असलेल्या कामकाजांबद्दल विकास कामांची माहिती दिली. तथापि आयोग उपाध्यक्षांनी कामाची गती व गुणवत्ता सुधारण्यावर भर देण्याच्या सूचनाही केल्या.
मी अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने आज नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेलो असताना सर्वप्रथम नंदुरबार नगर परिषदेमध्ये येऊन मी आज आढावा घेतला. आज वाल्मिकीजी जयंतीच्या निमित्तानं मी वाल्मिकी महाराजांना पुष्पमाला अर्पण करून त्यांना देखील अभिवादन केलेलं आहे. नगर परिषद नंदुरबारचा आढावा घेताना खरं तर अत्यंत ते अनुभवी असतील, मला त्याबद्दल खूप सांगायचं नाही आहे, परंतु ज्या पद्धतीच्या कामातली सुसूत्रता मला अपेक्षित होती ती निश्चितच या नंदुरबार नगर परिषदेमध्ये मला आढळून आलेली नाही. खरं तर या नगर परिषदेची पूर्वतयारी देखील त्या निमित्तानं मला आढळून आलेली नाही. अनेक पद्धतीच्या अडचणी, अनियमितता म्हणण्यापेक्षा लॅकुना मिळेल कामकाजातला तो मला या ठिकाणी अनुभवायला मिळाला. मी अनेक सूचना त्यांना या प्रसंगी केलेल्या आहेत आणि निश्चितच मला विश्वास आहे की इथले मुख्याधिकारी त्या पद्धतीच्या सुधारणा आपल्या संपूर्ण कामकाजात त्या आणतील आणि ही नगर परिषद इथल्या नागरिकांना जवळपास जी 1.25 लाखाची जी लोकसंख्या आहे किंवा मतदारसंख्या आहे तिला निश्चितपणाने न्याय देईल.